नमस्कार मंडळी स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे तर मंडळी आपण आजच्या व्हिडिओत अठ्ठावीस मार्च वार गुरुवार या दिवशी संकट चतुर्थी आहे गणपतीच्या या दिवशी कोणत्या रूपाची पूजा केली जाते या संकट चतुर्थीचे महत्त्व काय पूजाविधी कशी करावी व मुहूर्तसुद्धा आपण जाणून घेणार आहोत त्याचबरोबर सुखसमृद्धी लावण्यासाठी संकट चतुर्थीच्या दिवशी कोणता उपाय करावा यामुळे आपल्या सर्व अडचणी दूर होतील आणि प्रत्येक इच्छा आपली पूर्ण होईल फाल्गुन महिना कृष्ण पक्षातील संकट चतुर्थी वार गुरुवार अठ्ठावीस मार्च रोजी आहे चंद्रोदय रात्री नऊ वाजून चोवीस वाजता असणार आहे याच वेळी गणपती व चंद्राची पूजा करून नैवेद्य अर्पण करून आपणही भोजन करावे स्कंद आणि ब्रह्मवैवर पुराणानुसार या तिथीला गणेशाच्या भालचंद्र रूपाची पूजा केली जाते या पुराणानुसार शंकर चतुर्थीचे व्रत आणि गणेशाची पूजा केल्याने सौभाग्य आणि समृद्धी वाढत असते भालचंद्र म्हणजे गणपतीचे एक रूप आहे ज्यांच्या डोक्यावर चंद्र आहे पुराणानुसार गणपतीच्या या रूपाची पूजा केल्याने रोग दुःख आणि दोष दूर होतात संकट चतुर्थीच्या दिवशी गणपतीची विधीपूर्वक पूजा केली जाते व हे व्रत नावाप्रमाणेच आहे म्हणजेच सर्व त्रास कष्ट दूर करणारे मानले जाते या दिवशी उपवास करून गणपतीची आराधना केल्याने सर्व प्रकारच्या संकटातून मुक्तता होते असे मानले जाते की या दिवशी भालचंद्र गणपतीची पूजा केल्याने आपल्या सर्व अडचणी दूर होतील व आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील विवाहित स्त्रिया आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावी आणि सौभाग्य असेच अखंड टिकून राहावे मिळावा किंवा बुद्धी चांगली मिळावी दिवसभरात उपवास करतात आणि संध्याकाळी गणपतीची पूजा करतात मनातील सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी चतुर्थीच्या दिवशी घरामध्ये हा उपाय करायचा आहे प्रथम एक चौरंग मांडावा त्यावर लाल रंगाचे आसन टाकावे त्यावर अशा प्रकारे छोटासा चौरंग मांडलेला आहे चौरंगावर तांदळाची राशी टाकून गणपतीची स्थापना करायची आहे तर मंडळी इथे मी गणपतीचा अभिषेक करून घेतलेला आहे गणपती बाप्पाला स्थापन केल्यानंतर हळदी कुंकू अक्षता चंदन अर्पण करायचे आहे तर मंडळी गणपतीचा आपल्याला आशीर्वाद मिळावा म्हणून गणपतीच्या चरणाची पूजा आपणास करायची आहे यामुळे अनंत असे लाभ मिळतात यामुळे आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात त्यानंतर एक जास्वंदाचे पान घ्यायचे आहे जास्वंदाच्या पानामध्ये व फुलामध्ये गणपतीचा कायम निवास असतो म्हणून आपल्या मनातील सर्व इच्छा या पानावर लिहून आपणास गणपतीच्या चरणी अर्पण करायची आहे यामुळे आपल्या मनातील कसलीही कठीणातली कठीण इच्छा पूर्ण होते तर इच्छापूर्तीसाठी आपण हा उपाय कसा करावा याची माहिती पाहूयात आपली इच्छा लिहिण्यासाठी जास्वंदाच्या काडीचा आपणास उपयोग करायचा आहे सर्वप्रथम जास्वंदाच्या पानावर स्त्री काढायचा आहे त्यानंतर त्याच्याच खाली आपणास आपली इच्छा लिहायची आहे जास्वंदाचे पान फाटलेले व तुटलेले नसावे ते अखंड असावे त्यावर हळदीने स्त्री काढल्यानंतर आपली इच्छा लिहावी इच्छा आपण एका शब्दात सुद्धा लिहू शकता जर पैशाची अडचण असेल तर पैसा असे लिहावे शिक्षणाच्या बाबतीतल्या अडचणी असतील तर शिक्षण लिहावे नोकरीची अडचण असेल तर नोकरी असे लिहावे किंवा तुम्हाला अजून कुठलीही अडचण असेल तर छोट्याशा एका शब्दामध्ये तुम्ही तुमची इच्छा मांडू शकता त्यानंतर जास्वंदाच्या पानामध्ये जे आपण आपली इच्छा लिहिलेली आहे त्यामध्ये एकवीस दुर्वाची जोडी एक लाल जास्वंदाचे फुल व एकवीस तांदूळ अखंड असावे असे तांदूळ अशा प्रकारे मौली धाग्याने बांधायचं आहे हेच आपण गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करणार आहोत यामुळे गणपती बाप्पा आपली कठीणातली कठीण इच्छा पूर्ण करतात गणपती बाप्पांना जास्वंदाचे फूल अर्पण करून अशा प्रकारे त्यांच्या चरणी आपल्या इच्छापूर्तीसाठी कामना करावी लवकरात लवकर आपल्या इच्छा गणपती बाप्पा पूर्ण करतील त्यानंतर धूपधीप व आरती करावी तर मंडळी आपल्या घराच्याजवळ जर गणपतीचे मंदिरं असेल तर गणपतीच्या मंदिरात ही सेवा तुम्ही करू शकता जर तुम्हाला गणपतीच्या मंदिरात जाणे शक्य नसेल तर आपल्या घरामध्ये आपण गणपती बाप्पांची स्थापना करून ही सेवा करू शकता जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा बाजूच्या घंटीला ऑल करा म्हणजेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील धन्यवाद ഹര ഹര മഹാദേവ്